नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण sangola बाजारामध्ये या ठिकाणी hf गायींचा मार्केट चालू भाव बघण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजची तारीख तेवीस जून दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो, आपण आता बाजारामध्ये जाऊन संपूर्ण गायीची माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये गायीच्या दाताची माहिती असेल किंवा गायीचं वेत असेल किंवा गाय दुधाला कशी आहे अशा संदर्भात सर्व माहिती आपण शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, जर का आपल्या चॅनलला कोणी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर नवीन असाल तर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण आता त्या ठिकाणी शेतकरी असतील, व्यापारी असतील यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी गायींची माहिती घेऊ. नमस्कार मामा.
राम राम.
राम राम. तुमच्याकडले का गाई?
हो, तिचा ऐंशी हजार.
काय सांगता किंमत? ऐंशी हजार. किती वेळा वेताची गाय आहे?
पहिला रा हम्म दुसरी.
पहिला रुपाडे आहे काय? दाताला कसे आहे? दोन दात. बरं बरं. किती म्हणला किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. पण मामा, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
घेणाराला चांगला.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो, ही गाय बघू शकता त्या ठिकाणी कासला वगैरे चांगली आहे मित्रांनो. किंमत बी त्या ठिकाणी बऱ्यापैकी सांगितली आहे. पहिला रो गाय आहे मित्रांनो, दोन दात. मामा, आपल्या चॅनल मार्फत कोणाला तर जमवून द्याल का?
देऊ घे.
कितीपर्यंत द्याल?
देऊ पंच्याहत्तरला देऊ.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत. ठीक आहे. ही गाय कुणाकडली आहे? तांबडी.
माझी
बरं, काय सांगता किंमत हिची?
तिचं पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती दिवस बाकी दिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत. किती वेळा वेताची ही?
दुसरं आहे.
दुसऱ्यांदा खाली होणार आहे काय? तर मित्रांनो, ही गाय त्या ठिकाणी आपण बघू शकताय, दुसऱ्यांदा खाली होणार आहे. आपण या मामाचा नंबरही देणार आहे त्या ठिकाणी. तर गाय बघून घ्या मित्रांनो, कास वगैरे कशी आहे. त्या ठिकाणी किती दिवस कमी आहेत अजून?
तिला अजून पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे काय? दहा दिवस पंधरा दिवस टायमिंग आहे असं म्हणणं आहे यांचं.
पंधरा दिवस पंधरा दिवस घेत पंधरा दिवस.
गाय त्या ठिकाणी सोडून दाखवली आहे मित्रांनो, आपण बघू शकताय. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल व्यवहार?
पंचावन्नलाच बघा ती.
पंचावन्न द्यायची डायरेक्ट सांगायची.
हम्म डायरेक्ट.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस एकोणचाळीस बावीस.
तर आपल्याकडे गाया कोणत्या कोणत्या बोलीत मिळतात?
आपल्याकडे सडाची बोली सड अंग हा
सडाची फक्त, सड आणि अंग. बरं बरं. जर का काय फॉल्टी झाली तर कसं बदलून देता तुम्ही?
नाही बदलून द्यायला काय होतंय, व्यापाऱ्याला दिली तर मग ती सडा बसून मिटवायचं, शेतकऱ्याला दिली तर सडा बसून मिटवायचं.
बरं,
मग
म्हणजे सडावर बसून मिटवून मग काय प्रकार आहे?
सडावर काय होतं, जर एखादा सड जर बंदच निघाला त्यांच्याकडे, किंवा आपण तरी काय काय सगळे आता गाबणी काय एवढी चेक करून आणत नाही, तर आपण चार धारा निघाले की घेतो या सड का असला सड जोर असला तर घेतच नाही.
बरोबर. हा
मग एखादा जर अचानक जर झालंच काय तर मग ती सडावर बसवायचं, दहा पाच हजार रुपये कमी करायचे, मिटवून टाकायचं,
हम्म हा हा म्हणजे ती सड चालत नसल्यामुळे किमतीमध्ये त्या ठिकाणी घट करून ती गाय व्यवहार ठरवाय.
गट करून मिटवायचं. हा हा नाही नाही दुसरं
बरं बरं बरं. ती पलीकडली तुमचीच आहे का? बरं बरं, ठीक आहे.
नमस्कार मामा, तुमच्याकडली का गाई?
नमस्कार, बोला. आमच्याकडे
काय सांगता किंमतीची?
एक लाख रुपये.
एक लाख. किती दिवस बाकी आहे तिला?
ये तीन दिवस झाले.
कधी येईल? तर मित्रांनो तीन दिवस झाले गायला येऊन एक लाख किंमत सांगितले. गाय बघू शकताय या ठिकाणी या गायला गिऱ्हाईक देखील आले मित्रांनो. सांगायच्या किमती sangola_bazarमध्ये वेगळ्या असतात, व्यवहाराला बसल्यावर त्या ठिकाणी जमवून आणि कमी करून देत असतात मित्रांनो, असं व्यापाऱ्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकतो या गायचा लाईव्ह व्यवहार या ठिकाणी होत आहे.
काय म्हणतो तुम्हाला, अजून एक हजार लावतो मागितले फार.
आत्ता दाखव व्यवहार बघू शकता.
काका परत
मामा कितीपर्यंत मागणी होती गायला?
मस्त ऐंशी हजारापासून होती, साठ हजाराला मागते ती, कोण पन्नासला मागते, कोणाचं काय
हा, मग कितीला सोडाय? एक लाख आल्यावर सोडाय. दुधाला किती चालते गाय?
नऊ नऊ
अठरा लिटर आहे गाय दोन टायमाचं.
हा.
बरं बरं बरं.
त्याचं टाकायचं नाही दूरदर्शनला.
तर मित्रांनो गाय त्या ठिकाणी मोठी आणि शरीराला त्या ठिकाणी सदृढ आहे. मामाचं म्हणणं असं आहे की एक लाख आलं तरी द्यायचे, मागं पुढं ऐंशी पर्यंत हिला मागणी होते. तर मित्रांनो आपण पाहू शकता या गायीचा व्यवहार झाला असल्यामुळे या गायीचं दूध त्या ठिकाणी खाली काढून पिळलेलं आहे.
हा होय, एक लाख वीस हजार.
तुमच्याकडे आहे दादा, कितीला घेतली गाय? एक लाख वीस हजाराला.
हा, लय महाग आहे बाजारात.
काय किती दूध देते? बर, पाऊस पडल्यामुळे मागलाय काय?
हम्म, पाऊस पडला ना.
तर मित्रांनो बघू शकता.
पिळू का? हा पिळ.
दादा खाली का पिळताय दूध तुम्ही?
मग आता कशात पिळू? भांडा आहे का तुमच्याकडे?
असं आहे काय? बरोबर, असं आहे होय, बरोबर.
बाजार आहे रावी.
तर मित्रांनो या ठिकाणी आता गाय घेतली, गाय त्या ठिकाणी दूध खाली करायचं चाललेलं आहे.
पिताय तुम्ही? पिताय काय दूध? बाटली काढून देते की.
दूध नाही पित मामा आम्ही, नको नको नको. किती दूध देते म्हणून सांगितलंय विकणाऱ्यानं?
दूध वीस बावीस लिटर.
बावीस लिटर. बरं बरं. आजचा बाजार घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
नाही नाही, ऐकणार यासाठी चांगलं.
बर, कुठं नेताय मामा ही गाय?
ती गाय कटपळला.
कटफळ. कुठला तालुका? हा क्लोज. त्या ठिकाणी गाय आपण मित्रांनो फिरून दाखवणार आहोत. गाय कशी आहे बघू शकताय तुम्ही. गायचं दूध त्या ठिकाणी खाली जमिनीवर पिळलं जात आहे, बघू शकताय. sangola_bazarमध्ये व्यवहार झाल्यानंतर गाय खाली करून दूध त्या ठिकाणी मोकळं करूनच गाय घेऊन जात असतात मित्रांनो. म्हणजेच एखाद्या वेळेस समजा गायी जर त्या ठिकाणी तुंबवलेल्या असतील तर मस्टडीज वगैरे होणे ह्या प्रकारासाठी ह्या गोष्टी होत असतात. काय सांगताय किंमत मग ह्याची? ह्या पट्ट्याची काय किंमत आहे? एकशे वीस रुपये. बरं, आणि दावा
जाऊ दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये. किती फूट असतं ही दावं?
काय
बर बर बर. गिरायक आहे का मावशी?
दादा, कोणत्या गायचा व्यवहार चालू आहे? कुठल्या गायचा व्यवहार आहे? तिकडे आहे काय? ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता या गायचा त्या ठिकाणी व्यवहार चालू होता मगाशी. गाय तुम्ही बघून घेऊ शकताय. गायची किंमत त्या ठिकाणी एक लाख तीस हजार रुपये सांगितलेली आहे. त्या ठिकाणी मागणी ऐंशी हजारापर्यंत होते मित्रांनो या गायला. दुसऱ्या वेताची चौशी गाय आहे मित्रांनो. पहिला रोला अकरा अकरा लिटर दूध दिले असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर बघू शकताय गाय त्या ठिकाणी. नमस्कार मामा, तुमच्याकडले गाय घेतले होय?
घेतले आता
कितीला घेतले हो मामा?
सत्याऐंशी हजाराला.
सत्याऐंशी हजार.
हा,
बर, का काय किती दाताला वगैरे कसे?
दाताला पहिलं वासरू आहे,
पहिला वासरा आहे, दात लावला आहे तिनं?
दात नाही लावला.
आदत मध्ये आहे काय?
हा,
बरं बरं, आदत मध्ये सत्याऐंशी हजारला मित्रांनो या गायचा व्यवहार झालेला आहे. आपण गाय पाहू शकताय. किती दूध चालेल म्हणून सांगितले?
नऊ दहा नऊ दहा चालेल, दहा लिटरच्या आसपास चालेल.
दहाच्या आसपास.
हा, इथं बागलवाडी
कुठं नेत आहे गायला? बागलवाडी. तालुका कुठला आहे?
सांगोला.
सांगोल्यातच आहे काय?
हा,
बरं बरं. आजचा बाजार कसा, घेण्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार घेण्यासाठी चांगला आहे ह्या ग्राहकाचं म्हणणं आहे. सत्याऐंशी हजारला त्या ठिकाणी हे आदत पिलू त्या ठिकाणी घेतलेलं आहे. गाय त्या ठिकाणी संपूर्ण फिरून दाखवत आहे मित्रांनो. बऱ्याच आपल्या त्या ठिकाणी व्ह्युअर शेतकरी मित्रांचं म्हणणं येतं की गाय फिरून दाखवा, तर आपण गाय बघू शकता मित्रांनो. मित्रांनो sangola_bazar गाय त्या ठिकाणी बघू शकताय. मामा तुमच्याकडले गाय ते विकली काय?
हो हो.
कितीला झाला व्यवहार?
हा, एक लाख तीस लाख.
कितीला झाला व्यवहार? एक लाख तीस हजार. मित्रांनो गाय बघू शकताय त्या ठिकाणी. किती पहिला रोय गाय? पहिला दाताला दाताला दोन दात मित्रांनो. पहिला रो गाय आहे.
बारा दिवस अवकाश आहे.
बारा दिवस अजून अवकाश आहे. कास वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो. गाय त्या ठिकाणी अतिशय चांगली सदृढ शरीराची आहे. कितीला झाला व्यवहार?
एक लाख तीस हजार.
बर, कुठं चालली गाय आता? बाळू मामा ते आदमापूर. तर मित्रांनो आदमापूरला त्या ठिकाणी घेऊन चालले. गायचा व्यवहार झालेला आहे. गाय त्या ठिकाणी बघू शकता आपण, अतिशय धष्टपुष्ट आणि सदृढ शरीराची गाय आहे मित्रांनो. नमस्कार मामा, तुमच्याकडली गाय काय सांगता किंमत हिची?
हा नमस्कार. हो, आपल्याकडले पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
हां,
बर, दुधाला किती चालते काय?
दहा दहा पिळलेले.
बर, किती वेळ वेताचे?
दुसरी येताची
आता दुसऱ्यांदा पोटातलं खाली होणार आहे काय?
हां
बरं बरं. दुसऱ्या वेताच्या मित्रांनो गाय त्या ठिकाणी दहा दहा लिटर दूध देते म्हणलं काय?
हां, दहा लिटर.
बरं, आपला व्यापार आहे काय?
हो व्यापार.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणतीस झिरो चार झिरो पाच झिरो पाच.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणतीस झिरो चार. तर मामा आपल्याकडे काय बोलीत गाय मिळतात?
दहा लिटर आपल्या सडा अंगाची बोलली, दुधाची नाही काय, सडा अंगाची.
साडा नांग आहे. बरं बरं. समजा काय अडचण आली तर तुम्ही कसं गाय बदलून देताय का?
बदलून बदलून देणार किंवा एखादं नको म्हणतं राहिलं मग भेंडी लागली आपली.
बरं बरं बरं. म्हणजे दरात कमी जास्त करून त्या ठिकाणी बरं फसवणूक होणार नाही ना.
हो, काय बी काय बी होणार नाही, होणार.
तर मित्रांनो, अतिशय खात्रीशीर गाय मिळतील असं यांचं म्हणणं आहे. तर आपण ही गाय बघू शकताय. जर आपल्याला लागली तर आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकताय. नमस्कार मामा. नमस्कार. तुमच्याकडली आहे गाय?
हो, आमच्याकडली.
काय सांगता किंमत?
किंमत एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. किती वेळा वेताची गाय आहे?
तिसऱ्यांदा खाली होती.
तिसऱ्यांदा. पोटातला तिसरा आहे गाय.
हा, पोटात.
तर मित्रांनो, गाय बघू शकता त्या ठिकाणी अतिशय मोठी गाय आहे sangola बाजारामधील. तर कास वगैरे गायची दाखवणार आहोत बघा मित्रांनो. गाय सोडून दाखवत आहेत. घ्या पुढं मामा. गाय ठेप्याला कासाला अगदी तंदुरुस्त, चांगली सदृढ शरीराची आहे. दाताला कसे म्हणलं?
कर्जात करते.
कडदात. बरं, कितीपर्यंत आहे मामा फायनल?
फायनल देऊ की एक वीसला देऊ.
एक वीस पर्यंत. तर मित्रांनो, गाय मोठे त्या ठिकाणी बघू शकताय. मागणी कितीपर्यंत होते?
एक दहा पर्यंत होते.
एक दहा पर्यंत होते.
आले जवळ व्यवहार.
म्हणजे दहा वीस हजारात राहते म्हणा.
हा, एक आठ दिवस घेईल.
किती दिवस बाकी येईल अजून? आठ दिवस घेईल. तर मित्रांनो, कुठल्या कुठल्या जाती गाय
एक वीस मधले.
ए बी एस मधले. तर गाय बघू शकता मित्रांनो, ए बी एस मधली गाय आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, मोठी बघू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, आता दाखवलेल्या गायीचा व्यवहार त्या ठिकाणी होतो आहे. आपण त्या ठिकाणी बघा.
हो, चालू आहे हो.
काय दाखव नाही पक्का द्यावं लागेल किती.
हे रा- द्यायचं सांग रे राजा. हे बघा हो. काय बघा बघा, पैसे कशाला देऊ ना. अहो, वस्तू बघा, दोन लाख सांगितलं गिऱ्हाईक खाल्लं नाही पाहिजे या वस्तूनं. मोडली पाहिजे, नंबर वन ला जिंकली पाहिजे. आणि बघतो काय तुमचा कशाला राव मला बोलताय. अरे एक एक टांगू एक वर एक पाहिजे.
मित्रांनो, sangola बाजारातील त्या ठिकाणी टॉपच्या गायी त्या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. तर बघू शकता गायी त्या ठिकाणी आपण फिरून दाखवणार आहोत. एकदम टॉपची sangola बाजारामधली गाय आहे मित्रांनो ही. त्याची किंमत किती होईल त्या ठिकाणी आपण विचारू. तुमच्याकडले आहे दादा? तुमच्याकडे काय सांगता किंमत हिची? किंमत काय सांगता हिची? दिले काय? कितीला झाला व्यवहार हिचा?
जोडीचा दोन तीसला.
दोन लाख तीस हजार जोडीचा. मामा जरा इकडे. दोन लाख तीस हजार त्या ठिकाणी या गाईचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. गाय बघू शकताय, हिचा आणि हिचा गाय त्या ठिकाणी. कुठल्या जातीची गाय मामा ही? डेन्मार्कची आहे काय? बरं बरं बरं, चालतं. मित्रांनो, गाय अतिशय मोठी आहे मित्रांनो, डेन्मार्क जातीची त्या ठिकाणी गाय आहे.